नियोजन लावून टाकतो. हो भडारे, हो भडारे.
राम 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 राम. अरे काय मित्रांनो, काय बरं चाललंय तुमचं?
बरे.
तुमचं बरं असलं म्हणजे माझं बरं आहे.
मग काय रे?
अरे त्याची म्हणे, पाण्यात द्वारका दुधात खारका, स्वैरा माणसाला गरीब असावा.
बर. बरोबर.
स्वैरा गरीब असावा पण जीवाला घोर नसावा.
बर.
का खेला घोंगड खोराड्यात कोंबड, चाभर कार्ट नसावा.
बरोबर.
चाभर कार्टा असावा पण चुलीजवळ बसणार नसावा.
बरोबर बरोबर.
मनात भुरभुर गोठ्यात गुरगुर, वाड्यात कुत्रा नसावा.
बर.
अरे वाड्यात कुत्रा असावा पण गलीला झोपणार नसावा.
हा.
शेवटी लग्नाची का मोहत्राची बायको सेवेला असावा.
एक नंबर बोलला. हा.
लग्नाची का मोहत्राची बायको सेवेला असावा, नाहीतर एकाशी हितगुज दुसऱ्याची बुजबुज तिसऱ्याच्या भजेपावाची वाट पाहणारी नसावा.
याच घरानं कसं आहे बघ.
ऐ, तिच्या आईला माणसं आहे का मकाचे कणस आहे का? मित्र येता येता मी तुझ्या घरी गेलो होतो.
कशाला गेलता?
जीवाचा जीवलग मित्र. त्याची म्हणे मित्रास मित्र भेटेन मनाचा संशय फिटे, का एखाद्या दिवशी बारगाड्यात उठे.
हा, ते तेवढी.
मित्रत्व असं असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हा हा हा.
मग आता तुझ्या घरी गेलो, तुझ्या अंगणात तुझे पोर वाळत होते,
अरे अरे खेळत होते म्हणणं आहे बाबा.
खेळत होते, लोळत होते, पळत होते, हसत होते, बागडत होते.
हा.
अरे काय पोर कस काय तुझ्या तोंडातून पोरं पडले?
अत्तर. अरे पोरं माझीच आहे ती.
नाक नक्षा अगदी तुझ्या सारखाच रे.
अरे मग माझ्यासारखं दिसलं ना.
मग आता बहिणी साहेबाला विचारलं, म्हणलं का हो बहिणी साहेब, म्हणलं या थोरल्या पोराचं नाव काय आहे?
मग
काय सांगायचं म्हणे भाऊजी, याचं नाव टॉमी आहे.
हा टॉमी.
त्याच्या कुटाणा धरून आणलं. म्हणलं असं कसं कुत्र्याचं नाव ठेवलं? काय सांगायचं म्हणे भाऊजी तुम्हाला, रविवारच्या दिवशी सुट्टी असली ना, हे काट्ट ह्या गल्लीनं फिर त्या गल्लीनं फिर म्हणून आम्ही दोघंही नवरा बायको लाडानं प्रेमानं त्याला टॉमीच म्हणतो.
टॉमी लय अवकाश पोराच्या माझ्यात.
बरं बरं, मग म्हणलं दोन नाही नाही म्हणलं दोन नंबरच्या पोराचं नाव काय?
लय म्हणजे लय अवकाश.
म्हणे त्याचं नाव टॉमीच आहे.
हा.
आणि तुला तर चार पोर आहे ना.
चार पोरं.
म्हणलं मग हे उरलेल्या दोन पोरांचं नाव काय? काय भाऊजी म्हणे चहा पाणी घ्यायचा सोडून दिला आणि या काट्यांचे नाव विचारित बसले तुम्ही.
काट्टे म्हणले.
आता लाडानं प्रेमानं रे, चारही पोरांचं नाव एकच आहे म्हणे, टॉमी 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 टॉमी.
कट्टे म्हणले पोरांना. टॉमी. हा.
त्याला म्हणलं सरकारी दरबारी काही कागदपत्र काढायचे असले तर नाव एक असल्यामुळे तुम्हाला काही अडचण येत नाही का?
मग काय म्हणले?
भाऊजी अडचण काहीच येत नाही म्हणे, नाव जरी एकच असलं ना प्रत्येकाचे आडनाव वेगवेगळे आहे म्हणे.
आठ नाव वेगवेगळे करायला त्यांचे बाप वेगवेगळे करतोय.
तरी म्हणलं तिच्या आईला म्हातारल्या पोराचं नाक माझ्यावर कसं काय गेलं?
तुझं नाकच फोडून टाकीन बाई.
जाऊ दे मित्रा.
परत घरी जायचं नाही माझ्या.
अरे बाबा टिंगल केली.
पहिला फोन करायचा मग घरी जायचंय.
अरे तुझ्याकडून फुकट चहा प्यायचा होता म्हणून तुझी जरा टिंगल केली.
चहा प्यायचा का तुला?
काय माणूस राव तू.
तुला काळा चहा पाजतो, चल.
गावची आली यात्रा, त्याच्याकरता चार सहा शहाण्या चांगल्या माणसांची गरज आहे.
हा.
आपल्या जीवाचा जीवलग मित्र विजय पाटोळे रांजणगावकर, त्याला ताबडतोब बोलावून घेतो मी. अरे विजू, राम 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 राम.
कसं काय चाललंय मित्र? हा, कसं काय चाललंय?
बरं बरं बरं.
बरं चाललंय.
हा.
आणि तुझं कसं काय?
बरं झालं. काय झालं?
काय झालं? लय तोंड पाडून बसला, काय भानगडी?
जाऊ दे रे.
हे त्याच्या आईला रे, आम्ही जीवाची जीवलग मित्र आहे. काय झालं? भडा भडा बकून दाखव रे.
कशाला दुखावरच्या खपल्या करतो?
हे, आलाच का परत तिथे? काय झालं सांग ना.
पोलिसांनी मारलं रे.
हा, आणि तू काय केलं?
काय केलं बाबा?
अरे सरकारने योजना काढली नाही
कसली?
कसली?
झाडे लावा आणि झाडे जगवा.
चांगले.
चांगली योजना आहे.
पेट पडला त्या योजनेचा.
काय आलं रे?
अख्ख्या गावाने झाडं लावली.
बर.
गावाच्या लाजगाज 4-5 झाडं मी बी लावली.
बर.
पण कस काय पोलिसांना कळालं काय?
हा.
पोलीस आली पिंजरा घेऊन, पिंजऱ्यात चांगलं निपसून आणलं.
नाही.
4-5 दिवस जेलला होतो या रावड्याला.
हा.
काल सुटून आलो, काय करतो नियोजन फियोजन तसं.
तुझ्या आईला अवघड आहे बुवा, पोलिसांनी मारलं आणि झाडं लावलं.
काय काय करताय?
काय राड आहे, मला काही समजेनाच बुवा याचा. हं?
काय करावं याला?
नाही नाही, त्याला काय रे विचारायला पाहिजे.
मला एक सांग, त्याला विचार तू झाडं कुठले लावलेत?
काय? तुझ्या बोलण्यात मुद्दा आहे, पण मुद्द्यावरून मुद्द्यावर यायचं नाही.
हा.
मित्रा इकडे, अय, अय, इकडे.
ए भाऊ इकडे.
नाही, मला काय म्हणायचं, तू अरे बाबा झाडं लावले, पण
राखेल टाकून योजना पेटवून देते.
चांगलं झालं.
झाडं कोणते लावले?
गांजाचे रे.
गांजाचे झाडं लावतो आणि इथं येऊन मोठ्यापणा सांगतो. पोलिसांनी तुला टायर मध्ये घालून भोंगळा करून मारायला पाहिजे, पाणी मारून असा.
का रे, गांजाचे झाडे चांगले नाही?
उद्या पेपरला देतो ना गांजाचे झाड चांगले आहे म्हणून.
हा? जाऊ हा.
हे?
बर काय म्हणतो मग?
असू दे असू दे, चालायचं.
जाऊ दे, चालेल.
बरं, गावची यात्रा आली म्हणून तुझी आठवण केली बाबा.
हा बरोबर. पण पैशावाला माणूस विनोद बाबू सरीकर आपल्याकडे आहेत का पैसे?
कोणी आहे का पण? हा, नुसता मग मी का भराराव आहे ना, तसं काय नाही ना.
नाही नाही,
पैसा पैसा पाहिजे रे. बोलो बोलो.
चालतंय चालतंय. अरे विनोद,
राम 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 राम.
राम राम.
कसं काय चाललं मित्रांनो?
बरं चाललंय.
तुम्हाला बघितलं मनाला आनंद वाटला. नाही तर माणसाच्या आयुष्यात काय रे, सकाळी माणूस झोपेतून उठला कष्टाला सुरुवात करतो, संध्याकाळी झोपेपर्यंत कष्ट.
हा बरोबर.
आणि कमवतो तरी काय, पैसा अडका, जमीन जुमला बंगला, याच्यापेक्षा दुसरं काय कमवतो? मग जाताना काय घेऊन जातो का? अरे अजिबात नाही. ज्या आईनं मुलाला जन्माला घातलं ते, ए दादा, ए ए तो आरसा खाली कर रे, आरसा आरसा खाली कर, तुझ्या तुझ्या हातापासला कर खाली. हा बस बस. आईने मुलाला जन्माला घातलं, लग्न करून दिलं, शेजारच्या बायकोचा नवरा मेला तर 8-15 दिवस रडते, कपडाचं कुकू पुसते, प्रपंचाचा गाडा पुन्हा उघडते. म्हणून काय नवऱ्याच्या चितेवर जाऊन झोपते का? ज्या आईबापाने जन्माला घातलं ते मुलगा मेला मग महिना 2 महिना रडतात, म्हणून काय पोराच्या चितेवर जाऊन झोपतात का?
नाही रे बाबा. हा नाही रे.
बाबा कोणी कोणासाठी जगायला तयार नाही. पण जगात जर कोणी जर जवळचा असेल ना तो फक्त मित्र.
बरोबर आहे.
कारण मित्राला दिलेले माणूस की मित्राने दिलेलं प्रेम मित्राला शेवटपर्यंत टिकतं.
बस.
आणि मित्र तरी कसा असावा?
बरोबर आहे. हा
अरे लिंबाच्या झाडाखाली पारावा गप्पा टप्पा मारणार असावा, तो सुख दुःख वाटून घेणारा असावा. तुम्ही दोन माझे मित्र आहेत, मला खूप आनंद आहे.
अगदी बरोबर.
मी परमेश्वराला फक्त एवढंच विनंती करेन का माझ्या मित्रांना सुखी ठेव. तुम्ही कायम हसत असता, दुःख तुमच्या वाट्याला नाही रे.
हा.
काय कारण काय हसायचं? कोणी मेले का?
ए
तुमच्याकडे मेल्यावर असतात का रे?
अरे पण बघा ना माझ्याकडे बारकाईने, मित्र म्हणतो ना मी, अंग पिवळं झाले येडे.
काय काय झाले? काय काय वेळ झाली का तुला?
अरे काय वेळ झाली मरायला लागलोय पार.
मग काय झाले काय?
अरे अंगाला हळद लागली ना, लग्न झालं.
हा तू लग्न झालं?
हा
हा मग
अरे काय बावळट माणूस आहे.
काय झालं?
आणि आम्ही जीवाचे जीवलग मित्र आहे.
हा,
बरोबर.
आम्हाला लग्न नाही बोलवलं तो.
अरे म्हाताऱ्याला मी गळ घातली होती, म्हणलं काही कर पण माझ्या दोन पोर मित्रांना बोलवा.
हा?
बर.
म्हातारा म्हणला तुला नवरदेव करतोय उपकार मान,
हा.
बर.
नाही तर तुला सुद्धा नवरदेव करणार नाही. गदाडे तुझे जोडीदार येतील, बाटली भर बुंदी खातील, 10 रुपये पाकिट टाकून निघून जातील.
ती हलकट सवय येणं सोडून दिली आता.
याने सोड बघ,
यांनी धरली आता.
ए त्याच्या आईला, अरे मी तुझ्या जीवाचा जीवलग मित्र
हा.
खरंय, बरोबर आहे.
ना, मी तुझ्या लग्नाला आलो असतो नाही काही,
हा,
हा.
कमीत कमी नवरदेव तो झालो असतो.
कमीत कमी. हा, कोण तू नवरदेव झाला असता मी काही घोडी घेऊन गावात फिरलो असतो.
आईला डोकं खातो. अरे ते नवरदेवाचा भाऊ त्याला काय
अरे वर देवा.
वरदावा काही म्हण बिजू, लग्नाचा सोहळा चांगला असतो रे.
हा. हा.
कोण म्हणतो माणसाच्या आयुष्यात स्त्रीचा सहवास नसावा? अरे प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यात स्त्रीचा सहवास असावा, त्याच्याशिवाय प्रपंच अधुरा आहे बाबा.
बरोबर बरोबर,
कारण स्त्री काही एक रूप आहे का? स्त्री आई आहे, बायको आहे, मुलगी आहे, बहीण आहे. चार रूपानं आपल्या जवळ आलेली आहे आणि म्हणून आपण दैवताला पुजतो का नाही?
अगदी बरोबर. हा.
खरंच काय आहे लग्नाचा सोहळा येड्या, पै पाहुणं आलेलं मांडवगत भरलेला.
हा. बर. हा.
4 वाजता आमचं लग्न लागलं, पै पाहुणं जेवलं आणि निघून जायला लागलं.
हा.
आणि मग तो झाला सुरुवात लग्नाच्या कार्यक्रमाला.
बर.
दिवसभर जर चांगला असलं ना तर 4 वाजता मात्र ते लग्न मंडप आहे ना दुःखाच्या सावटात निर्माण होतो रे.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
अरे ती नवरी लागली रडायला. आणि रडू तरी का नवरीने नाही बाबा, लहानपणापासून 18 वर्षापर्यंत आई बापानं जपली,
हा. हा.
हा.
हा आईनं सांभाळली, बापानं बोट धरून दिशा दाखवली. त्या पोरीचं लग्न झाल्यावर ती माहेरवाशीन आता होणार आहे, ती सासरी जाणार आहे.
बरोबर.
त्या पोरीच्या डोळ्यात पाणी येणार का नाही? माझ्या नवरीच्या गाठा अशी एक पदराला गट मारलेली, बायको पुढे चालली, मांडवाच्या कोपऱ्यात तिची आई उभी होती.
बर.
पळत पळत गेली बायको आणि पडली रे सासूच्या गळ्यात आणि लागली हुंबरडावर फोडायला, एवढ्या रोटन रडायला लागली.
हा.
बरोबर आहे, बरोबर.
सासूने ढकलली माग, ए सासूला गदाळी माझ्यावाली, म्हणजे ए कारते सर माग, काय रडते गळ काढून, नवरा काय तुला कमी दर्जाचा करून दिलाय का?
बर, मग हा. हा. बरोबर आहे.
आणि या वय येवीन कशी काय, घराणा मोठा आहे, तुला दुःख देणार नाही, तुला अंतर देणार नाही,
हा. बर. हा.
बर.
माझ्या काय गळ्यात पडती? त्या मांडवाच्या कोपऱ्यात बघ ओटी भरण्याचं काम चाललंय, तुझी सासू करते, तुझ्या सासूच्या गळ्यात जाऊन पड, तिथं रड.
हा. हा.
आजपासून ती तुझी सासू नाही, तुझी जन्मदाती आई आहे.
वा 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 वा, याला म्हणतात माणुसकीचं घराणं.
काय सासूचा शब्द काळजावर नुसता बाण रुतल्यागत रुतला येड्या.
बरोबर आहे.
आणि कोण असे संस्कार देतो? पोरगी पळत पळत निघाली, आईला सोडलं, मांडवाच्या कोपऱ्यात बाप उभा होता,
हा.
हा.
त्या बापाच्या गळ्यात पडली आणि लागली ढसढसा रडायला.
बर.
आईला वरडली सासू, ए कार्टे, नवरा का कमी दर्जाचा करून दिलाय का?
हा. हा.
येईन यावाई काही कमी आहेत का?
बर.
घर मोठे, तुला अंतर देणार नाही, बापाच्या काय गळ्यात पडून रडती?
हा. हा.
ते बघ पै पाहुण्यांना वाट लावतो तुझा सासरा. आजपासून तो तुझा सासरा नाही, तुझा जन्मदाता बाप आहे.
वा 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 वा, याला म्हणतात घराण्याचे संस्कार.
अरे अरे डोळ्यात पाणी यायला लागले.
बरोबर आहे ना?
खरं सांग का बिजू, असं प्रत्येक आईनं आपल्या मुलीला जर शिकवण दिली ना तर आज आपल्या देशातला तो वृद्ध आश्रम आहे ना तो कायमचा नष्ट होऊन जाईल.
हा. हा.
सगळ्या मुली आपल्या सासू सासऱ्यांना आईबाप म्हणून सांभाळतील.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
काळे सुप एवढं झालं, पोरीने बापाला मिठी सोडली, मग तिचा भाऊ उभा होता, गेली पटकन भावाच्या गळ्यात पडली, लागली रडायला.
हा. हा. हा.
आणि का रडू नये बहिणीनं? आता रोज भेटणारा भाऊ कर भेटणार आहे का तिला? कधीतरी सण असू दिला. हा, तुला सांगतो रक्षाबंधन दिवाळीला पोरगी लागली रडायला, खवळली सासू, ए लई इडी सासू माझी.
बर.
ए कार्टे, नवरा का कमी दर्जाचा आहे का? आणि सासू सासरा का तुला चांगलं नाही दिलं का?
बर.
येडी काय भावाच्या काय गळत पडतरी? ए ते बघ तुझा धीर पै पाहुणे वाट लावतोय. आजपासून तो तुझा धाकटा धीर नाही, सक्का धाकटा भाऊ आहे.
अरे वा वा वा, काय घराणे आहे.
मग तर सुपागतच काळी झालं येड्या.
बरोबर आहे बाबा.
जशी बायको निघाली, बहिणीच्या गळ्यात पडायला लागली,
हा
हा हा
बहिणीला मिठी मारली आणि लागला हंबरडा फोडायला. आता ही सासूरवाशीन झाली, ती काही दिवसानं सासूरवाशीन होईल. एकमेकी भातुकलीचा खेळ अंगणात खेळायचे. आता तो का खेळणार आहेत का? वरडली सासू, ए कार्टे, बहिणीच्या काय गळ्यात पडत ती?
हा बर.
ते बघ तुझी ननंद, हा ती आजपासून ननंद नाही, तुझी सक्की धाकटी बहीण आहे.
वा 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 वा.
टचक्याने डोळ्यात पाणी आलं.
येणार ना रे.
मागून सुद्धा अशी सासू कोणाला भेटत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
माझ्या आईला आई म्हणाली, बापाला बाप म्हणाले, बहिणीला बहीण म्हणाली, भावाला भाव म्हणाले.
बर.
कशी तरी बायको बॉटल धरली, गाडीत गेलो, दारू उघडलं, गाडीत बसलो, गाडी भर जाऊ गावाने निघाली गावाकडं.
हा बर.
कार्टी कशी आहेत गावातली, त्यांना काय करायचं लग्नाचं?
हा
ते म्हणले विनोद खांबा पाहिजे. मग आणून दिला खांबा. डीजे रात्री 1:30 वाजेपर्यंत चालून वरातून काय तो राडा साधा का. एकदा वरात झाली, पोर गेली.
हा
आणि मग काय तुला माहिती आहे आपली संस्कृती, लग्नाची पहिली रात्र, काय ती रात्र, अरे तेवढीच रात्र रे, परत रात्र नाही रे, रात्र नाही.
हा सुहाग रात्र नंतर आणा पाठीमाग लागतो.
पण काय तो सोजवळ समाज.
हा.
हा रूम सजावलेला, नवीन खाट, नवीन गादी, नवीन गादीवर नवीन उशी, नवीन चादर, नवीन चादीवर माझी नवीन बायको बसलेली.
बर.
मी मनात विचार केला, सासूने जर आपल्या बायकोला एवढी चांगली संस्कृती दिलेली आहे, सासूने जर बायकोला एवढं चांगलं शिकवलेलं आहे, तर आपण समाजाच्या या प्रथेला फाटा फोडायचा.
हा कस काय?
अरे आतापर्यंत बायको नवऱ्याला दुधाचा ग्लास घेऊन जाते का नाही?
बरोबर आहे.
म्हणलं बायकोला बोलवायचे नाही, या पठ्ठ्याने जायचं दुधाचा ग्लास घेऊन.
हा बर.
ए बायको खाटो बसलेली, दुधाचा ग्लास घेतला, बदाम किस्ता टाकला आणि ग्लास हातात धरून मी बायकोच्या रूमकडे निघालो.
हा बर. निघाला.
दार उघडलं, हातात ग्लास, समोर बघतोय मंद लाईट मध्ये बायको चमकती, कालचा हळदीचं पिवळा अंग आणि काय ते रुपड.
बर बर बर
जसं बायकोने मला दरवाजातून बघितलं का आणि नाचायला लागली येड्या, खाटावर नाचायला लागली आणि लागली वरडायला, थोरला भाऊ आला, थोरला.
बर. नाचायला लागली. बर. काय रे? माईला काय लागला सांगाय तुला बी अक्कल कशाला बोलावलं?
त्यांची काय चुकी, याचाच ओपनला छक्का आला आणि पंजाने थोडा मार खाल्ला.
असं आहे का?
हे ते
मरे आली रे. संस्कृती चांगली होती सासूची.
जाऊ दे, संस्कृत पीठ पटला तुझी.
8 दिवसांनी मला कळलं, येड्याच्या हॉस्पिटलमधून आणली होती सासूला.
काय
म्हणून
बरं तुला नाही ते दाखल केलं.
बोलवण्याचं कारण काय?
अरे गावची यात्रा आहे.
बरोबर ना येड्या, बघा ना, आपलंच गाव आहे, निमगाव भोगीसारखं गाव आहे का?
बरोबर ना? हा
अरे प्रत्येक कलावंत म्हणजे जिव्हाळ्याचा माणूस. आपण जेव्हा गावोगाव जातो तेव्हा कलावंत म्हणून जातो, पण निमगाव भोगीमध्ये येताना आपण माहेरवास म्हणून येतो. एखाद्या मुलीला घरी गेल्यानंतर आईवडिलांना जेवढं प्रेम देतं तेवढंच कलावंताला हे गाव प्रेम देतं. हा ए अरे असं बांधव जमल का?
दिसेल का पुढे लोक?
हा कंची नाही, हे हे उचलून बांधा ना.
थोडा खडा बांधून
हा वर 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 बांधा.
अरे तुमचा रावटी मॅनेजर कोण आहे रे? तुमचा तासभर आरोड चालला, त्यांना बोलायला लाविता.
नको जाऊ दे, हे काय करू नका. हो साडू नका काठी घेऊ.
आगे
हा बघा मस्त. ए यार 2-4 गडी मांडवावर चढा ना. हे पोराव
अरे ह्या इथून इथपर्यंत आणलं तुम्ही द्या.
हा बस. हा तिकडे माय, अरे माईला वर्ग बसलेले, त्यांना कार्यक्रम दिसावा. हे आपल्या गावासारखा गावात तमाशा आणायचा. काय म्हणायचं तुम्हाला?
ए, तमाशा नका आणू गावात.
काय फाटाच फोडला बघ आहे.
ए यार, तू काय बावळ आहे काय?
मी बोलतो तेच बरोबर आहे,
अरे तमाशाशिवाय यात्रेला शोभा आहे का?
ते सगळं आहे, पण मी तमाशाच्या विरोधात माणूस आहे.
कसं काय?
कस काय?
तमाशा गावात आला, तमाशाची गणगवळण चालू झाली, गणगवळणी तर जे काही तरुण मित्रमंडळ आहे ते काय म्हणतो माहितीये का?
बर.
काय रे पठारे, त्याचं कारण आहे बाबा.
गाणी लावा, गाणी लावा. काय कारण आहे?
अरे शिकलेला जमाना, 21वां शतक आहे, इंटरनेटचं युग आहे.
हा
प्रत्येकाच्या हातात 40-50 हजार रुपयाचा मोबाईल आहे.
हा
मोबाईल.
त्या मोबाईलवर एक युट्यूब नावाचं ऍप आहे, त्याच्यावर माणसाला आयुष्याचे जे काही गमती जमतीत बघायला भेटतात.
हा
त्यांना कुठं माहिती तरुण पोरांना?
बरोबर.
हा.
अरे वन वन भटकणारा हा उन्हातानातला कलावंत तीसभर पोटाची खळगी भरायला किती आतोनात कष्ट करतोय म्हणून.
मग
अरे पण तमाशात गणगवळण होती म्हणूनच त्याचं नाव तमाशा आहे ना.
हा, हे आपण लोकांना समजून सांगितलं पाहिजे.
मग डोकं चालवा, यात्रा 3 दिवसाची भरवा.
काय करा,
यार तू काय बावळट झाला काय?
एक दिवसाला पैसा नाही इथं,
पैसे नाही तिथे.
अरे गावचा पैसा आहे, तुमच्या बापाच्या झोळीत का धोंडा पडू राहिला?
खजिनदार तो येतो काहीतरी आटापिटा करीन. काय करायचं?
यात्रा 3 दिवसाची भरवा.
भरावली
तरुण मित्र मंडळासाठी पहिल्या दिवशी ऑर्केस्ट्रा आणा, रातभर गाणे चालू द्या.
काय हे तर डोकं चालवलंय. ए नाचू दे पोरी, रातभर पोरी नाचून फेस पडू दे, त्यांच्या संग पोरांचाही पडू दे.
तरुण मित्र मंडळ झालं.
झालं.
आता जे मध्यम वयोगटातील माणसं आहे त्यांच्यासाठी तमाशा आणायचा,
40 ते 60 याला म्हणतात संस्कृती जपना.
बर.
धार्मिक वगनाट्य टाकायला सांगायचं,
जाताना डोळ्यातून पाणी हात जोडून गेले पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
मग झालं.
तरुण मित्र मंडळ झालं, मध्यम वयोगटातील माणसं झाली ना.
40 ते 60 म्हणजे 60 ते 80च्या घरातली,
आता राहिले बॅटरी डाऊन, म्हातारी माणसं राहिली.
बर.
त्यांच्यासाठी काहीतरी कर रे. पुढच्या वर्षीची यात्रा म्हाताऱ्याला बघायला भेटते का नाही?
लांब जाता येत नाही.
म्हाताऱ्या माणसासाठी काहीतरी कर.
म्हाताऱ्या माणसांच्या आवडीचा कार्यक्रम आणायचा, गावातला मेन चौक बघायचा
कुठला रे कुठला? चार रस्ते एकत्र येतात चौफुला.
चौक बोला.
आणि बीपी लावून द्यायचा.
हा मी ते
ए, अरे काय
अरे बीपी लावून द्यायचा.
चौकात म्हाताऱ्या माणसाला रात्री 10:30 वाजता बीपी दाखवायचा.
हा,
80 वर्षाच्या म्हाताऱ्यानं बीपी बघितल्यावर 8 दिवस धोत्राचा सोगा खोलशील का ते?
समजते बाजरा.
इले एका डोक्यावर पडलं का काय रे?
कसं काय?
अरे बीपी म्हणजे काय?
काय?
बीपी म्हणजे काय?
बीपी म्हणजे बंधू प्रेम नाटक, बंधू प्रेम मालिका.
अरे हा, बर बर बर.
तुला काय वाटलं ते come on baby I am ready? हे कोणत्याही मार्गाने जाऊ नको, याच्यामुळे मला एका दिवशी दाढीला कांदे बांधावं लागेल बरं का.
नाही नाही, मी विचार केला, म्हणलं सांप्रदायिक गाव आहे आपलं, सकाळी काकड आरतीला 80 वर्षाचं म्हातारं जाते, त्यांनी 9 वाजता जर बीपी बघितलं सकाळी इनानीची खुटी सहित तार घेऊन याय पाहिजे.
अरे शहाणे माणसं आहे आपण, याच्याकरता माणसाने काय करायचं?
काय
बुद्धिमत्तेला गुरु मानायचं नाही.
मग रे?
बुद्धी कशी चालती म्हणून बुद्धिमत्तेला गुरु मानायचं नाही, नीतिमत्तेला गुरु मानायचं. चांगले विचार ठेवा, चांगलं वागा.
आणि मग चांगल्या विचाराचा तमाशा आणायचा, गुरु घराण्याचा तमाशा आणायचा.
कोणता? हा
कोणता रे?
आतापर्यंत महाराष्ट्रात लय तमाशांनी जन्म घातला, पण ज्या तमाशाला जन्माला घातलेला मोठा तमाशा,
हा
हा
3 पिढ्याचा तमाशा, कैलासवासी तुकाराम खेडकर पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचे नातू आविष्कार मुळे मांजरवाडीकर, हा लोकनाट्य तमाशा मंडळ 3 पिढ्यांचा आपल्या निमगाव भोगीमध्ये चालू आहे. आपल्याच गावात आहे. तिथं जायचं, कार्यक्रम बघायचा, आज्यांचा कार्यक्रम बघत असताना पैसे द्यायची, पावती घ्यायची, निघून यायचं. चालायचं का? जाताना मात्र व्यवस्थित चला. तिथं आता पुरुष वर्ग नाहीत, बाया माणसं आहेत. बाया माणसांसंग बोलताना तोंडावर तांबे धरा,
ताबा ताबा
ताबा धरा, नाही तर हल्लीचा जमाना बिघडलेला आहे. बोलून एक मार खाईन, दुसरा ऍडमिट होईल तिसरा. असं काही करायचं नाही.
हा लगेच.
चालायचं का? डो
याला जपून, याला लई ना मोकर बाहेर पैसे बसायचा.
यायला मागच्या वर्षी तमाशा आला आणि त्या तमाशातल्या बायांना येणं डोळा फेकून मारला.
काय फेकून मारला?
काय डोळा मारला रे, डोळा मारला तिथे.
डोळे मारामारी काय करू नका बाबा हो, कलावंत हे परत गावात यायला पाहिजे. चालायचं का?
त्याच्यात त्याची काय चूक नाही, तुझ्या म्हातारीचं रातभर उघडं होतं.
काय उघडं होतं?
दारूचं दुकान.
असं होतं का?
चल.
गणपतये.